आज आम्हाला अशी बातमी आली की आज आजऱ्याचा टोल चालू करणार असं. आम्हाला अर्ध्या तासापूर्वी कळले. मी अर्धा तासात इथं आलो तर इथं असा काय टोल वगैरे काय चालू नाही आहे. आणि आजऱ्या तालुक्याच्या जनतेची फसवणूक करून जर टोल चालू करत असेल तर तो टोल आम्ही शिवसैनिक कधीही चालू करू देणार नाही. आणि आमच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या माननीय पालकमंत्री साहेबांनी आपली भूमिका स्पष्ट करूनच हा टोल चालू करावा, ही आमची आजरेकरांची आणि आमच्या शिवसेनेची मागणी आहे.
आज हा जो काय अन्यायकारक टोल जो आजरा तालुक्यातील नागरिकांच्या मानगुटीवर या प्रशासनानं बसवला आहे, हा टोल होऊ नये म्हणून गेली 2 वर्ष विविध पक्ष संघटना या ठिकाणी आंदोलन करते. मागच्या वेळी जे मोठं जन आंदोलन झालं, यामध्ये त्या काळाचे विद्यमान आमदार आणि आत्ताचे पालकमंत्री आणि आरोग्यमंत्री या ठिकाणी या आंदोलनात यांचा सहभाग होता. त्यावेळी त्यांनी आजरा तालुक्याच्या तमाम जनतेला शब्द दिला होता की कोणत्याही परिस्थितीमध्ये हा टोल या ठिकाणी उभा राहणार नाही, हा टोल या ठिकाणाहून हद्दपार केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, असा शब्द माननीय आबिटकर साहेब यांनी दिला होता. आणि आम्हाला अचानक या ठिकाणी कळालं की आजपासून टोल वसुली होणार आणि म्हणूनच आमच्या आजरा तालुक्याचे नेते संभाजीराव पाटील, आमच्या गडहिंग्लजचे तालुका प्रमुख दिलीपराव माने आणि आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी खरोखर परिस्थिती काय आहे हे बघण्यासाठी या ठिकाणी आलो. जर अचानक आमच्या आजरा तालुक्यातील नागरिकांना फसवून जर हा टोल चालू करण्याचा जर प्रयत्न या प्रशासनाने आणि या राष्ट्रीय महामार्गाच्या प्रशासनाने जर केला तर हा टोल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा टोल गुन्हे अंगावर घेऊन या ठिकाणी उखडून टाकल्याशिवाय राहणार नाही. त्यावेळी या प्रशासनानं आधी चर्चा करावी की आजरा तालुक्यातील समस्त जनतेला या टोल माफी, या टोलातून मुक्ती मिळेल हा शब्द आम्हाला द्यावा आणि मगच टोल चालू करावा, अशी आमच्या शिवसेनेची या ठिकाणी मागणी आहे. आणि ती जर मान्य झाली नाही तर या ठिकाणी उग्र आंदोलन होईल, याची त्यांनी दक्षता घ्यावी.